ड्रेनेज पाणी तुंबल्याने प्रभाग 5 मधील वखारभाग मंडले पेट्रोल पंप परिसरातील वखारीमध्ये आणि घरात मलयुक्त पाणी शिरल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली. परिसरातील नागरिकांच्या संतापाचा आज उद्रेक झाल्याने माजी नगरसेवक आणि अधिकाऱ्यांना घेराव घालून संतप्त नागरिकांनी सांगली महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे ड्रेनेजचे पाणी टाकून संताप व्यक्त केला. गेली 5 वर्ष झाले वखारभाग परिसरात ड्रेनेज टप्पा क्रमांक 2 पाईपलाईनचं काम सुरू असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. ठेकेदार संथगतीनं काम करत असल्याने या भागातील रस्ता वारंवार बंद केला जातोय आणि त्यामुळे वखारभाग परिसरातील व्यवसाय ठप्प झाला आहे. ड्रेनेजचं पाणी तुंबून वारंवार घरांमध्ये पाणी शिरत आहे. बोरिंगमधून ड्रेनेज मिश्रित पाणी येत आहे. आज ड्रेनेज पाणी तुंबून लाकडाच्या वखारी आणि घरामध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचा संताप अनावर झाला. नगरसेवक संजय बापू मेंढे तसेच ड्रेनेज विभागाचे अधिकारी कुरणे यांना संतप्त नागरिकांनी घेराव घालून जाब विचारला. परिसरातील नागरिकांनी रस्त्यावर ट्रॅक्टर लागून रस्ता बंद करून प्रशासनाला धारेवर धरलं. गेली अनेक वर्ष ड्रेनेज पाणी तुंबून घरात शिरत असल्याने यापूर्वी नागरिकांनी वारंवार आंदोलनं केली होती, पण प्रशासनाने तसेच ठेकेदाराने नागरिकांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने आज नागरिकांनी महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे ड्रेनेज पाणी टाकून निषेध व्यक्त केला. आज महापालिका मिरज कार्यालयात प्रवेश करण्याचा प्रयत्न नागरिकांनी केला असता कर्मचाऱ्यांनी गेट बंद करून नागरिकांना रोखले. संतप्त नागरिकांनी ड्रेनेज पाणी मिरज कार्यालयात टाकून घोषणाबाजी केली. 2 दिवसामध्ये ड्रेनेज प्रश्न सुटला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
मी वार्ड क्रमांक 5 मधला नागरिक असून गेली 4-5 वर्ष झालं नगरपालिकेचं काम चालू आहे. आजपर्यंत रस्त्याचं काम पूर्ण नाही, ड्रेनेजचं काम पूर्ण नाही, सगळं पाणी घरादारातनी सगळ्यांना शिरायला. 4-5 वर्ष झालं आम्ही येऊन तक्रार करतोय, तक्रार सांगतोय. येत्यात साहेब लोक सांगतात आज करतो उद्या करतो, हीच कंडिशन चालू आहे सगळी. काम आजपर्यंत झालेलं पण नाही, काय नाही. तसल्या डासांच्या ह्याच्यात आम्ही राहतोय. पाणी सगळं घाण, बोरासनी पाणी सगळं घाण, बोरला सगळ्या बोरासनी सगळ्या पाणी खराब, म्हणजे इतका फेस होतो त्या पाण्याला. सगळ्या साहेबांनी दाखवून सुद्धा साहेबांनी अक्कल नाही. याने घरात चांगलं स्वच्छ पाणी पितात, आम्हाला घाण पाणी प्यायला लावा लागल्यात. आणि राजीनामा द्यावं, सरळ घरात नाही बसावं, बाकीचे दुसरे तिथं जमा करावं. हे पाटलचे काम झालं ठीक, नाही तर सगळं पाणी आणून इथं वतण्यात येईल. आता 2 बारड्या वतल्यात, बाकीच्या आणि सगळे टँकर आणून वतण्यात येईल. आम्हाला इतका वैताग आला या नगरपालिकेचा आणि या लोकांचा, प्रशासनाचा. येत्यात फक्त तिथं काम बघतात आणि घराकडे निघून जातात, बाकीचं कोण काम करणार त्यांचं? कित्येक वर्ष सांगायचं, सांगून सांगून आम्ही दमलोय आता.
बोलो बोलो मामू बोलो, हाँ बोलो, बोलने में क्या है, किसका डर नहीं है अपने को.
आपल्या मिरजेच्या 5 नंबर वॉर्डमधील सगळे नागरिक इथं आल्यात आणि महानगरपालिकेचा निषेध करायल्यात. कंटिन्यू आता 5 वर्ष झाली, अजूनपर्यंत ते वड्याचं पाण्याचं पाईपलाईनचं चेंबरचं अजूनपर्यंत काम झालेलं नाही. फक्त आमदार, नगरसेवक, खासदार सगळेजण येतात, अधिकारी येतात, फक्त आश्वासन देऊन जातात. आता कंटिन्यू 5 वर्ष झाली ते वार्ड क्रमांक 5 मधली सगळी नागरिक हे त्रास असं सोसाल्यात. आता आज त्यांच्या अंगावर आलाय, त्यांनी आज फक्त एक 2 बालड्या आणून टाकल्यात महानगरपालिकेत. अजून एक 2-3 तास बघतील, कमीत कमी एक 2 टँकर इथं आणून टाकण्यात येईल.